जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिरसगाव त्र्यंबक शाळेत प्रवेशोत्सव दोन हजार पंचवीस सव्वीस उत्साहात साजरा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिरसगाव त्र्यंबक शाळेत प्रवेशोत्सव दोन हजार पंचवीस सव्वीस उत्साहात साजरा करण्यात आलाय. सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी नवीन शैक्षणिक वर्षाचा पहिला दिवस असल्याने शिरसगाव त्र्यंबक शाळेत इयत्ता पहिली वर्गात दाखल होणाऱ्या विद्यार्थ्यांचे अनोख्या पद्धतीने बैलगाडीतून वाजत गाजत शाळेत आगमन झाले. शाळेत प्रवेश करताना विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प व स्वतःच्या नावाची कागदी टोपी देऊन स्वागत करण्यात आले. वर्गात प्रवेश करताना कागदावर विद्यार्थ्यांच्या पायाचे कुंकवाच्या पाण्याचे ठसे घेण्यात आले. सर्व विद्यार्थ्यांना शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष रंगनाथ मिंदे यांच्या हस्ते पाठ्यपुस्तके व शालेय गणवेश वाटप करण्यात आले.
आज या ठिकाणी प्रथम सर्व जिल्हा परिषद तालुक्याच्या वतीनं मी या ठिकाणी शाळा समिती अध्यक्ष रंगनाथ आबाजी मिंदे बातमी देत आहे का पूर्ण तालुक्यात आपल्या जिल्हा परिषद शाळा असेल या ठिकाणी मागच्या वर्षी मुलांना ड्रेस असेल, पुस्तक असेल हे वेळ भेटले नव्हते, पण याची शासनाने दखल घेऊन मी जी बातमी मागच्या वर्षी दिली होती त्याची शासनाने दखल घेतली आणि यावर्षी मुलांना पहिल्या दिवशी ड्रेस असेल, पुस्तक असेल हे सर्वच पहिल्या दिवशी भेटण्यात आलेले आहे. तर मी पै प्रथम शासनाचा आभार मानतो आणि इथून पुढं सुद्धा शासनाने शाळेच्या मुलांसाठी असंच प्रथम सहकार्य करावा आणि मुलांसाठी पहिल्या दिवशी ड्रेस, पुस्तक असेल हे देण्यात यावा ही मी शासनाला विनंती करतो. आणि कालच माझ्या जिल्हा परिषद शाळा शिरसगाव या ठिकाणी मी स्वतः मुलांना पुस्तकं असेल, ड्रेस असेल हे वाटण्यात आलेले आहे. आणि काल गावातील मुलांची पहिल्या दिवशी जे मुलं पहिलीसाठी दाखल झाली त्यांची गावातील बैलगाडीतून त्यांची मिरवणूक काढण्यात आली. त्या ठिकाणी आमच्या गावचे सरपंच असेल, उपसरपंच असेल, सदस्य आलं, सर्व ग्रामस्थ आलं, यांनी थाटामाटात मुलांचं स्वागत केलं आणि या ठिकाणी मुलांना चांगलं प्रोत्साहन भेटावा आणि मुलं इकडून पुढे भविष्यात चांगले घडावा हीच मी या ठिकाणी विनंती करतो. आणि पूर्ण तालुक्यात जिल्हा परिषदेचे सगळं शाळेचे समितीचे अध्यक्ष असेल, सगळे सदस्य असेल यांनी आपल्या प्रत्येक शाळेमध्ये जाऊन आपण आपल्या आपल्या शाळेमध्ये सगळ्यांनी सर्व व्यवस्थित काम करून शिक्षकांना सर्वांना आपल्या सर्व शिक्षकांना विश्वासात घेऊन काय अडीअडचण असेल ती त्यांची आपण दूर करावा. कारण मी मी स्वतः माझ्या शाळेचं माझ्या गावातील माझ्या शाळेचे मु मुख्याध्यापक पाटील सर असेल, जाधव मॅडम असेल, परिवार सर असेल, एकदम त्यांनी एकदम मनापासून काम करत्या. असंच प्रत्येक शाळेतील सर्व शिक्षकांनी असं काम करावं हीच माझी विनंती आहे. एवढं बोलतो आणि थांबतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीद, त्र्यंबकेश्वर.
आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.